कोंबड्याच्या पिल्याने सांगितलं, उद्धव ठाकरे साहेबांनी नीट बोलायचं. अरे तुम्हीच काय, तुमचा बाप तरी आला तर असं बोलू शकत नाही. अरे उद्धव ठाकरेंनी काय बोलायचं हे फक्त ठाकरे ठरवणार. अरे तू कोण रे? आणि तू सांगतोय 13:30 ला सभा घेणार. अरे या 13:30च्या कुठल्या कुठल्या जगात राहतो तू? 13:30 ला सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर जाऊ देत नाही. दम आहे का तुझ्यात? उद्धव ठाकरे म्हणते ते नादाला नाही लागायचं. ज्या रस्त्यात आडवा यायचं त्याच रस्त्यात गाडला जाईल. काय रे, तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतंय? आम्ही तुम्हाला भेटतोय? अरे हात, अरे तुम्हालाच काय, तुमच्या 70 पिढी आम्ही भेटतोय. माझी विनंती आहे, मला 2-3 मिनिटं जास्ती वेळ द्या जरा. साहेब काय झालं माहितीये का तुम्हाला? जायचं साहेब, पण तुम्हाला जे जे शब्द बोलले त्याचा याचा मुद्दा सगळं हिशोब घ्यायचा साहेब. साहेब मस्तीत वाजल्यानंतर मात उतरवायचा आहे. अरे मी कोकणात येतोय म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती, आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा. मला नोटीस देण्यात आले, नोटीस. आणि काय होत रे नोटीसला? अरे 100 पार केला याचा मी राजा हो, भीड लागला नोटिसाचा. तर नोटीसच द्यायची आहे ना. अरे महाराष्ट्राच्या ज्याने वाटोळ केलं, राख रांगोळी केले, ह्या राणे कुटुंबाला नोटीस द्या. मला आता पोलिसांना विचारायचं आहे, अहो महाराष्ट्राच्या खाकी वर्दीवर चालते त्या खाकी वर्दीचं तीन तेरा नवात्र ह्या राण्याने केला. काय हो पोलीस अधिकाऱ्यांनो, तुम्हाला गर्व नाही, अभिमान नाही? अरे हे राण्या हातबत्ती संत्र हाणल्यासारखा दारुणांनी काय बोलत होता? दिशील त्याला हाना, त्याला अडवा, त्याला काढा, त्याला तोडा. काय तुझ्या बापाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? आणि पोलिसांसमोर पोलिसांना चॅलेंज दिलं, त्यावेळेस नोटीस नाही दिली. अरे पोलिसांसमोर म्हणला जी पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील, व्हिडिओ काढून त्यांच्या बायकाला जावते ते. अरे हात मी सांगतोय, राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका? अरे, चुलीवर कसे भाकरी जाळ धडा धडा भाजते त्या ना, तसं तुझं तोंड चुलीत नेऊन भाजते ना धडा धडा जाळ लावून. तू काय हिरोच्या अंगात आहे का? याला अजून एक लाईन आता सारखा डीएनए टेस्ट करायचा, डीएनए टेस्ट करायचा. मला वाटतं आता हे जी खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे ती पण हे दवाखाना चांगलं नाही तुम्हाला कळलंय. डॉक्टर देखील नेपाळमध्ये आणावं लागते ना. मला मुसलमान समाज बांधवाला आवर्जून सांगायचा या स्टेजवरून, अरे राणेंनी भाजपवाल्याकडे सुपारी घेतलेली आहे. महाराष्ट्रातल्या 18 कोटी 12 कोटी बहुजन आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकांची डोकी भडकवण्याला दंगल घडवायची आहे. अरे त्या मराठा समाज बांधवांसाठी रात्रीचा दिवस करून आंदोलन करत असलेले आमचे जरांगे पाटील आणि आमच्या मराठ्यांच्या आया बहिणी त्या ठिकाणी या फडणवीसाचं ऐकून पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला, फायरिंग केली, गोळ्या घातल्या. एवढा मराठ्याचा तुला पुळका आहे? त्यावेळेस का थोबाड बंद होता? त्यावेळेस कुठल्या बिळात शेपूट घालून बसला होता? त्या फडणवीसानं खालवर दाबून टाकलं होतं. अरे सगळी जर उंची काढली ना, 3.25 फूट 3.5 फूट देखील भरत नाही. तर लय अजून चिरफाड करायची होती, पण काय आता साहेबांना बोलायचा वेळ कमी मिळाला. पण संदेश पारकर साहेब जाता जाता एवढं सांगतो, आपली मशाल त्यांच्यात अशी घाला, अशी घाला, पारकर साहेब आर नाही तर पार करा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.